नमस्कार, sangita dhole kitchen तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत
kavlya dudhapasun kharavas. मार्केटमध्ये सुद्धा हल्ली चिकाचं दूध मिळते, परंतु त्यापासून एकदम परफेक्ट खरवस होईलच असं नाही. कधी कधी त्यामध्ये भेसळ पण असते. इथे मी गवळ्याकडून चिक्काचं दूध घेतलेलं आहे, त्याचा खरवस बनव बनवणार आहे. बघा, हा खरवस एकदम असा घट्ट आणि व्यवस्थित कसा सेट होतो, अगदी परफेक्ट प्रमाण त्याचं कसं आहे, लावायचा कसा, हे मी सगळं तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे माझ्या रेसिपीला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
बघा, आता ही वडी ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. एकसारख्या अशा बनवून तयार होतात.
इथे मी अर्धा लिटर चिक्काचं दूध घेतलेलं आहे. बघा, या चिकाच्या दुधाला हलकासा पिवळसर कलर असतो, अगदी पांढरा शुभ्र दुधासारखं नसतं हे, आणि अशा पद्धतीने घट्ट असते. मार्केटमधून जर तुम्ही चिकाचं दूध आणलात तर त्याच्यामध्ये भेसळ असते की नाही हे आपल्याला माहीत पण होत नाही, परंतु हे दूध आहे गवळ्याकडून घेतलेलं. बघा, घट्टसर आहे आणि म्हशीचं आहे. जर दूध घट्टसर असेल तर अर्ध्या लिटरमध्ये तुम्ही एखादी वाटी किंवा एखादा कप भरून साधं दूध गरम करून थंड करून ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि पातळ असेल तर त्या फक्त चिकाच्या दुधाचाच खरवस बनवायचा. हे दूध घट्ट आहे, परंतु मी ह्याच्यामध्ये दुसरं दूध ॲड करणार नाही. ह्या पण दुधाचा खरवस एकदम छान आणि घट्ट असा होतो. आता यामध्ये मी टाकणार आहे एक वाटी साखर. ग्राम न म्हणाल तर ही दीडशे ग्राम साखर आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता आणि साखरेचं प्रमाण थोडंसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या साखर विरघळेपर्यंत आपण या दुधामध्ये हलवून घेऊया. थोडंसं जास्त वेळ लागतो, कारण का तर हे दूध मी काल आणलेलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं आणि आज त्याचा आपण खरवस बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं थंड आहे. साखर विरघळायला पण वेळ लागते. लगेच तुम्ही आणून जर बनवत असाल तर साखर पण लवकर विरघळल्या जाते. आता आपल्याला ही साखर विरघळताना संपूर्ण साखर खालीच विरघळून घ्यायची, म्हणजे या भांड्यामध्येच अशा पद्धतीने हलवत राहायचं आणि पूर्ण साखर विरघळून घ्यायची. बघा, इथे सगळी साखर विरघळलेली आहे. आता ह्यामध्ये टाकूया विलायची पावडर. मी अशा पद्धतीने सात ते आठ विलायच्या घेऊन त्याच्यामधले पावडर बनवून घेतलेलं आहे आणि हे टाकून घेतले. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण चालतं.
परंतु विलायचीचं पावडर टाकलं ना खाताना मस्त अशी त्याची चव येते आणि खायलासुद्धा आवडीनं खावं वाटते. बघा आता आपलं हे व्यवस्थित साखर पण विरघळलेली आहे. आता काय करूया, हे विरघळलेलं आहे. आता ह्याच्यासाठी मी एक डब्बा घेणार आहे. स्टीलचा अशा पद्धतीने डब्बा घेतला आहे. तुम्ही एखादं दुसरं पण भांडं घेऊ शकता, परंतु स्टीलचं घ्या आणि त्याला थोडंसं असं आतमध्ये पाण्याने धुवून घ्या, म्हणजे ओलसर असलं पाहिजे. आणि आता यामध्ये टाकूया हे चिकाचं दूध. सगळं दूध मी ह्या एकाच भांड्यात टाकून घेतले. तुम्हाला जर वड्याची साईज अगदी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने दोन भांड्यामध्ये सुद्धा हे चिकाचं दूध टाकू शकता. आता मी इथे घेणार आहे इडली पात्र घेतले मी, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने स्टँड ठेवून घेते आणि इडली पात्रामध्ये खाली पाणी टाकून घेतले. आता यामध्ये ठेवूया आपण हे भांडं ज्याच्यामध्ये आपण चिक्काचं दूध टाकलेलं आहे. हे भांडं ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावरून एक आपण झाकण ठेवून घेणार आहे. अगदी व्यवस्थित मापाचं असलेलं झाकण ठेवून घ्यायचं. मी इथे प्लेट बरोबर बसते अशी ठेवली आहे. आता याला मी गॅसवर ठेवलं आणि आता झाकण लावून घेऊया वरून. आपण प्लेट आतमध्ये झाकल्यामुळे काय होईल, जेव्हा वरचं पाणी येतं ना, या आपण इडली पात्राच्या वरी झाकण लावले त्याला जे म्हणजे असं वाफ निर्माण होते, त्याचं पाणी असतं ते डायरेक्ट आपल्या खरवस बनतंय ना त्याच्यामध्ये पडू नये म्हणून आपण त्याच्यावरती एक प्लेट झाकलेली आहे. तुम्ही काहीही झाकण ठेवू शकता. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरच पंचवीस ते तीस मिनिट आपण हा खरवस शिजवून घेणार आहे. आता पंचवीस ते तीस मिनिट इथे झालेले आहेत. चेक करूया. बघा दाखवते, जी वाफ बनली होती ती प्लेटवरच त्याचं पाणी पडलेलं आहे, नाहीतर ते खरवसमध्ये पडलं असतं, म्हणून आपण ह्याच्यावरती प्लेट झाकली होती. प्लेट काढून घेऊया. वाह, बघा इथे खरवस मस्त असा सेट झालेला आहे, पूर्णतः सेट झाला आहे. आता याला भांड्यामधून बाहेर काढून घेऊया. बघा इथे मी काढून घेते. हवं तर तुम्ही याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, त्यामुळे खरवस व्यवस्थित सेटसुद्धा होतो. परंतु मी इथे बाहेरच ठेवलं होतं, तरी पण एवढा मस्त असा सेट झालेला आहे. अजिबात ह्याच्यामध्ये थोडासा सुद्धा नरम वगैरे असं काहीच नाही. आता हे तर विलायची पावडर टाकलेलं होतं, शिजताना ते एकत्र जमा झाले. आता याला आपण पाहिजे त्या आकारामध्ये याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जर खूपच बारीक पाहिजे असेल तर त्या आकारामध्ये तुम्ही बारीक अशा करून घेऊ शकता.
चम्मचच्या मदतीने, चाकूच्या कशानेही जरी तुम्ही वड्या पाडून घेतलात ना तरीसुद्धा सहज वड्या पडल्या जातात. इतका मऊसूद हा खरवस बनवून तयार होतो. एक वडी काढून बघूया. वाह, बघा काय मस्त निघालेली आणि सहज निघाली आणि दिसायला पण एकदम स्पंजी झालेली आणि जाडसर, असं वाटतंय दिसता क्षणी लगेच घ्यावं खायला, इतकी मस्त दिसते. आता अशा पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या वड्या पाडून घेते आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा काय मस्त दिसते, खूपच मस्त. सगळ्या वड्या मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतल्यात. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा पतल्या किंवा छोट्यासुद्धा बनवू शकता. हा खरवस खायला तर इतका मस्त लागतो. याचं परफेक्ट प्रमाणसुद्धा मी इथे दिलेलं आहे, किती चिकासाठी किती साखर टाकायची आणि किती वेळ हे चिकाचं दूध शिजायला ठेवायचं, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये अशा पद्धतीने खरवस बनवून तयार होतो. बघा खूपच मस्त इथं खरवस बनवून तयार झालेला आहे. थोडासा सुद्धा ह्याच्यामध्ये थोडा म्हणजे असं मऊ जसा म्हणतो ना आपण, किंवा सेट नाही होत, थोडासा पातळसर राहतो, तसं काहीच नाही. बघा इथे मस्त आपला खरवस बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा. दाखवते तुम्हाला. माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा.